सावली तालुक्यातील हिरापूर इंदिरानगर येथील आसोला मुख्य कालव्यात आजा नातू वाहून गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तसेच नातू बुडत असलेला पाहून नातवाला वाचवण्याकरिता आजानेही नहरात उडी मारली, ते पण वाहून गेले आहे. आज दिनांक 18 सकाळच्या 8च्या सुमारास इंदिरानगर येथील रहिवासी असलेल्या आजा नातू वाहून गेल्याचे उघडीस आले. नातू रोहित राजू गोरंतवार वय 14 वर्षे आणि आजा भगवान लाटेलवार वय 70 वर्षे अशी दोघांची नावे आहेत. सावली तालुक्यातील हिरापूर इंदिरानगर हेटी येथे व गोसीखुर्द नहरात नातू पोहण्यासाठी आले होते. त्यावेळी नातू बुडत असल्याने बघताच आजाने नहरात उडी मारली, तेव्हा ते दोघे बुडाले. मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने ते दोघे आजा नातू वाहून गेले. आरडाओरड केल्यानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि घटनास्थळी सावली पोलीस दाखल झाले असून पुढील तपास शोधकार्य सावली पोलीस करीत आहेत. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.